नमस्कार मंडळी, लिसन विथ Poonam या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण या व्हिडिओमधून श्री विष्णू सहस्त्रनाम महात्म्य जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मंडळी, स्तोत्रपठणामुळे मनोबल, मनसामर्थ्य, मनाची प्रसन्नता वाढते. आपला आत्मविश्वास, कार्यक्षमता आणि उत्साह वाढतो. जीवनातील कोणत्याही अवघड प्रसंगाला तोंड देण्याची हिंमत येते. संकटांचा सामना करण्याची जिद्द निर्माण होते. आपल्याबरोबर ईश्वरी शक्ती आहे या विचाराने मन शांत आणि स्वस्थ होते. मन शुद्ध होते, इच्छाशक्ती वाढते, सकारात्मकता आणि आशावाद वाढतो. सर्वसामान्य माणसाला संतती, अशुभाचा नाश, संपत्ती, यश, आरोग्य, ऐश्वर, विजय, मनशांती, सुयोग्य जोडीदार, सुखाचा संसार, स्वतःची वास्तू, कोर्ट केसेसमध्ये यश अशा लौकिक फलप्राप्तीची खूप अपेक्षा असते. या सर्व इच्छा प्रत्येकाच्या साधनेच्या आणि श्रद्धेच्या प्रमाणात प्रत्येकाला मिळतातच. पण स्तोत्रपाठ करताना अनंत जन्मांमधील पापांचा नाश होऊन ब्रह्मप्राप्ती, आत्मसाक्षात्कार, आत्मज्ञानप्राप्ती व्हावी अशी इच्छा धरून स्तोत्रपठन करावे अशी आपल्याला नम्र विनंती आहे. विष्णू सहस्त्रनामाची साधना ही अशीच दिव्य आणि अद्भुत आहे. उपासनेच्या प्रांतात या विष्णू सहस्त्रनाम साधनेला प्रचंड महत्त्व आहे. गेल्या 5500 वर्षांपासून विष्णू सहस्त्रनामाची उपासना भारतवर्षात अखंड सुरू आहे. महाभारताच्या अनुशासन पर्वातील दानधर्म नावाच्या उपपर्वातील 149वा अध्याय म्हणजेच श्री विष्णू सहस्त्रनाम होय. या अध्यायात 143 श्लोक आहेत. पूर्वार्धाचे किंवा प्रस्तावनेचे 13 आणि उत्तरार्धाचे किंवा फलश्रुतीचे 22 श्लोक वगळता मूळ विष्णू सहस्त्रनाम 108 श्लोकांचे आहे. प्रत्येक श्लोक हा एका श्वासात म्हणण्याची पद्धत आहे. त्यामुळे 108 प्राणायाम आपोआप होतात. पितामहा भीष्म उत्तरायणाची वाट पाहत शरपंजरी पडले होते. तेव्हा भगवान श्रीकृष्ण यांच्या सांगण्यावरून धर्मराजाने त्यांना काही प्रश्न विचारले. आपल्या मते परमधर्म कुठला? कोणत्या जपाने मनुष्याची जन्ममरण बंधनातून सुटका होते? सगळ्यात श्रेष्ठ दैवत कुठले? सर्वांचा आश्रय कोण? कुणाची स्तुती करावी? कुणाची पूजा करावी? या सहाही प्रश्नांचे उत्तर एकच होते आणि ते म्हणजे विष्णू आणि विष्णू सहस्त्रनाम. मग या स्तोत्राचे पठण का करायचे? तर आपले जीवनदोष, स्वभावदोष नष्ट करण्यासाठी, आपल्या ठिकाणी सद्गुणांची वाढ करण्यासाठी.
आपल्या परमार्थ उन्नतीकरिता आपल्यात जी काही कमतरता आहे त्याची पूर्तता करण्यासाठी, माणसाच्या कर्मांचा क्षय करण्यासाठी आणि त्याच्या जन्मोजन्मीची पापे नाहीशी करून शेवटी भगवंताच्या स्वरूपात लीन करून घेण्यासाठी भगवन नाम कार्यरत असते. करवीर क्षेत्रातील धर्मदत्त नावाचा ब्राह्मण सतत विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करत असे आणि त्याबरोबर तुळशी अर्चना करत असे. तो ज्या रस्त्यावरून हा पाठ करत जात असे तेव्हा वाटेतील पिंपळाच्या झाडावरील एक पिशाचिनी तो पाठ रोज ऐकत असे. आयुष्यभर हा क्रम चालला होता. याचा परिणाम असा झाला की धर्मदत्त म्हणजेच पुढील जन्मातील दशरथ आणि ती पिशाचिनी म्हणजे कौसल्या यांच्या पोटी श्री विष्णूंनी स्वतःचा सातवा अवतार जो श्रीराम तो घेतला. परमपूज्य श्री वासुदेवानंद टेंबे स्वामी, परमपूज्य शिर्डीचे साईबाबा, परमपूज्य श्री गुळवणी महाराज, परमपूज्य मामा देशपांडे महाराज इत्यादी कित्येक संत सत्पुरुषांनी विष्णू सहस्त्रनामाची महती वर्णिलेली आहे. आद्य शंकराचार्यांनी तर महाभारत ही गाय, भगवद्गीता हे तिचे दूध आणि विष्णू सहस्त्रनाम हे तिचे तूप असा विष्णू सहस्त्रनामाचा गौरव केला आहे. हे सर्व संत म्हणतात, श्री विष्णू सहस्त्रनामाच्या पठणाने, श्रवणाने, चिंतनाने मनुष्य सर्व प्रकारच्या संकटामधून तरून जातो आणि आपले मनोरथ सिद्धीस नेऊ शकतो. या स्तोत्राच्या शब्दाशब्दामधून अशुभ नाहीसे करणारी परममंगल अशी मंत्रशक्ती भरलेली आहे. विष्णू सहस्त्रनामाने आपल्या सर्व ग्रहपीडा, शत्रुपीडा, वास्तुदोष, पितृदोष, स्वभावदोष नाहीसे होतात. विघ्ने, संकटे दूर पळतात. दर बुधवारी 4 वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हटले तर आपल्या सर्व पितरांना सद्गती मिळते. नियमित रोज 12 वेळा विष्णू सहस्त्रनाम 6 महिने म्हटले तर आपले सर्व प्रारब्ध नष्ट होते. इहलोकी कीर्ती व मोक्ष प्राप्त होतो. म्हणजेच भक्ती आणि मुक्ती दोन्ही प्राप्त होतात. 15,000 वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हटले तर एक विष्णुयाग केल्याचे फळ मिळते, असे परमपूज्य श्री डोंगरे महाराज विरचित भागवतात लिहिले आहे. एकादशीच्या रात्री 12 वाजता स्नान करून विष्णूंपुढे तुपाचा दिवा व उदबत्ती लावून विष्णू सहस्त्रनामाचे 12 पाठ 12 एकादशीला केले तर साक्षात भगवंताचे दर्शन होते. 40 दिवसांच्या रोज 12 वेळा नियमित पठणाने अशक्य गोष्टी शक्य होतात. सहस्त्र तुलसीपत्रांनी सहस्त्रनामानी अर्चन अथवा हवन केले तर अतिशय उत्तम अनुभव येतात.
बाळकृष्णाला तुळशी अर्चन करून मुलांकडून रोज एकदा विष्णू सहस्त्रनाम म्हणवून घेतले तर त्यांचे उच्चार स्पष्ट व शुद्ध होतात. ती तुळशीची पाने त्यांनी चावून खाल्ली तर त्यांची बुद्धी तेजस्वी होते. वास्तुदोष जाण्याकरिता रोज 3 पाठ आठवडाभर करावेत. याची सुरुवात बुधवारीच करावी. तुपाचा दिवा व उदबत्ती ही लावावीच. बाहेरच्या बाधेचा त्रास असेल, संतती मतिमंद गतिमंद असेल तर अशा व्यक्तीला रोज सकाळ संध्याकाळ श्री विष्णू सहस्त्रनामाचे पाठ ऐकवावेत. घरामध्ये कोणी व्याधीग्रस्त असेल तर विष्णू सहस्त्रनामाच्या पठणाने व्याधी नष्ट होऊन शरीराभोवती एक सुरक्षा कवच उभे राहते. श्री विष्णू मंदिरात बसून जो कोणी या स्तोत्राचे पठण करतो त्याचे सर्व अहित नाहीसे होते. त्याला छळणाऱ्या सर्व गोष्टींचा परिहार होतो. विष्णू सहस्त्रनामासाठी जो रुद्रशाप विमोचन विधी दिला आहे त्याच्याऐवजी विष्णू सहस्त्रनामाच्या आधी व शेवटी 3 वेळा ओम नमः शिवाय आणि 3 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय असा जप करावा. श्री विष्णू सहस्त्रनामाच्या फलश्रुतीत असे म्हटले आहे की जो या स्तोत्राचे पठण करेल त्याने दिली पाहिजेत अशी सर्व दाने दिली आहेत आणि केल्या पाहिजेत अशा सर्व देवांचे पूजन केले आहे. पिंपळाच्या पारावर बसून विष्णूचे ध्यान करीत जो विष्णू सहस्त्रनामाचे पाठ करतो त्याची शतकोटी कल्पांमधील साचलेली पातके हळूहळू नष्ट होतात. शिवालयात तुलसीवनात बसून जो रोज विष्णू सहस्त्रनामाचे पाठ करतो त्याला कोट्यावधी गायी दान दिल्याचे फल प्राप्त होते आणि त्याला मोक्ष प्राप्त होतो असे चक्रपाणीचे वचन आहे. श्री विष्णू यांच्या अच्युत, अनंत, गोविंद या 3 नावांनी कोणत्याही प्रकारचा रोग नाहीसा होतो. आपल्याला कुठल्याही कामासाठी घरातून बाहेर पडायचे असेल तर तेव्हा उंबरठ्याबाहेर उजवे पाऊल ठेवण्याआधी मनातल्या मनात 4 वेळा नारायण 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 असे नाम घ्यावे. परमपूज्य श्री शिरीषदादा कवडे यांनी लिहिलेल्या श्री विष्णू सहस्रनाम रहस्य या ग्रंथाचा आधार घेऊन काही गोष्टी इथे व्यक्त केल्या आहेत. मी त्यांची कृतज्ञ आहे. श्री विष्णू सहस्रनाम पठण किंवा कोणतीही उपासना करताना काही गोष्टी माझ्यासह सर्वांनी केल्या पाहिजेत असे वाटते. पहिले म्हणजे आत्मपरीक्षण. आपले दोष कठोरतेने ओळखून ते नाहीसे करणे. दुसरे म्हणजे स्वयंसूचना. स्वतःच्या पारमार्थिक कल्याणासाठी स्वतःला सुधारण्याच्या दृष्टीने स्वतःला सूचना देणे. तिसरे शरणागती. भगवंताला संपूर्ण समर्पित भावनेने शरण जाणे. चौथे कर्मफलत्याग. आपली पुण्यकर्मे ईश्वराला समर्पित करावीत आणि पापकर्मांची मनपूर्वक जाणीव स्वतःला करून देऊन पश्चाताप आणि प्रायश्चित करावे.
पाचवे, क्षमा प्रार्थना. माझ्या इहजन्मातील आणि या आधीच्या सर्व जन्मातील माझ्याशी संबंधित सर्व जीवात्म्यांना मी दुखावले असेल तर मी त्यांची क्षमा मागते किंवा मागतो आणि मला कोणी दुखावले असेल तर मी त्यांना क्षमा करते किंवा करतो. अशाने कर्मबंधनाच्या विळख्यातून आपली मुक्तता होते. रोज ठराविक उपासना, ठराविक वेळ, ठराविक जागा आणि ठराविक मूर्ती असावी. रोज किमान अर्धा तास प्राणायाम आणि अर्धा तास ध्यान म्हणजेच मेडिटेशन करावे. कोणतेही कर्म केले की श्री कृष्णार्पणमस्तू असे म्हणावेच. आपले कुलधर्म, कुलाचार, गुरु उपासना, देवपूजा हे करावेच, कारण संसारी माणसाला विहित नित्यकर्म चुकलेले नाही, पण ते करतानाही श्रीकृष्णार्पणमस्तू असे म्हणावे. आराध्य देव मात्र विष्णू असावेत. समजा विष्णू सोडून इतर कोणतेही आराध्य दैवत असले तरीही काही बिघडत नाही, कारण आकाशात पतिततोयम यथा गच्छति सागरम सर्वदेव नमस्कारम केशवम प्रतिगच्छति. तर मंडळी, आशा करते विष्णू सहस्त्रनामाचं काय महात्म्य आहे याबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. त्यामुळे व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.